अतिशय दुःख होत आहे की कालच मी आणि अजितदादा माननीय मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनला आम्ही बसलो होतो आणि दादा मस्ती करत होते, निवांत होते. दादाने विचारलं, कशा आहेत ताई? प्रत्येक वेळ भेटल्यावर पहिलं ताई विचारणार. माझ्या प्रत्येक वाढदिवसाला आत्ताच 20 तारखेला सकाळी पहाटे 7 वाजता फोन केला, खूप खूप शुभेच्छा आणि खूप बोलायचे दादा. म्हणजे एक प्रेमळ स्वभावाचा, एक उमदा असा नेता जो सर्वसामान्यासाठी भाटायचा. मी 17 वर्ष दादांसोबत राष्ट्रवादीत काम केलं, पण कार्यकर्त्यांच्या मागे नेत्यांनी कसं उभं राहावं ते अजितदादांकडनं शिकायला पाहिजे होतं. शॉक बसला, म्हणजे खरंच वाटत नाही किती वेळ की असं काही अजून असं वाटतं की त्या विमानात दादा नसावे.
शेवटची भेट तुमची कधी झाली?
कालच शेवटची भेट झाली. कालच आम्ही अर्धा तास आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे गप्पा मारत होतो, मस्ती करत होते. बबनराव पाचपुतेंच्या मुलाला बोलवलं, तुझा साखर कारखाना कसा चाललाय. प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांची काळजी, त्यांचे प्रश्न. दादांचा स्वभाव ना एक पाण्याप्रमाणे होता, दिसायला वरून पणसासारखा, आतून गोड, कडक शिस्तीचे होते. अधिकाऱ्यांवर वचक होता. कुठलं काम जर घेऊन गेलो तर त्या अधिकाऱ्यांना ते सांगायचे अशा भाषेत की त्या अधिकाऱ्याला ते काम करावं लागायचं. चूक असेल तर त्यांना चुकीचं काम बिलकुल सहन नाही व्हायचं. स्पष्ट वक्ता होता तो. त्यावेळी लोकांना कसं असतं, स्पष्ट बोलणारी माणसं आवडत नसतात. पण ते नेहमी म्हणायचे, कार्यकर्त्याचा वेळ जाऊ नये, कार्यकर्त्याला परत यायला लागू नये, खर्च होऊ नये. पण ते स्पष्टच बोलायचे, होणार काम असेल तर हो, नसेल तर सरळ नाही, उगाच गोल गोल फिरवत नाही बसायचे. त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं शिस्त आणि शिस्तप्रिय. 7ला ते तयारीत असायचे. पूर्वी दर गुरुवारी सकाळी 7ला आम्हाला ते भेटायचे पार्टी कार्यालयात. 7 म्हणजे 7, 7 सव्वा सात झालं तर त्याचा नंबर मागे असायचा. 7 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत ते महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्यांना भेटायचे. आता सुद्धा सभेला चालले होते त्या पहाटे उठून. आणि मला सकाळी अंदाजच आला, ज्यावेळी विमान कोसळले बघितलं टीव्हीवर, मी माझ्या घरच्यांना म्हणाली, दुःख असणार, हे नेते मंडळी स्वतःची का काळजी घेत नाही? माननीय मुख्यमंत्री आहेत आमचे देवाभाऊ असतील, इतर आमचे नेते असतील, इतर पक्षाचे नेते असतील, त्यांनी ही काळजी तर घेतली पाहिजे ना. एक तर रात्र रात्र प्रवास, सकाळी विमानांचा प्रवास धोक्यातून करायचा, मध्ये हेलिकॉप्टर असेल, विमान असेल, स्वतःची काळजी घ्यायची नाही. किती क्षुल्लक कारणामुळे आज हा अपघात झालेला आहे.
तरुण तडफदार अजितदादा या महाराष्ट्राला आज खूप त्यांची गरज होती. सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांना पोरकं करून गेले ते.